हे आपले डोळे बंद करूया, आपण प्रार्थना करणार आहोत. पवित्र स्वर्गीय देवा, येशूच्या नावात आम्ही तुझ्या चरणाशी येतो. तुझ्या स्पर्शाबद्दल पवित्र देवा आम्ही तुला धन्यवाद देतो. या समयी आम्ही प्रार्थना आणि याचना करतो, तुझ्या शब्दाने तुझ्या वाणीने आज आमची भेट घे प्रभू. एकही व्यक्तीला या ठिकाणातून रिक्त हस्ते जाऊ देऊ नकोस. आणि प्रभू, ओठ माझे असले तरी शब्द मात्र तुझपासून येणारे असू देत. तुझ्या शब्दाने तुझ्या वाणीने पुन्हा एक वार आमची तू भेट घे. हे वातावरण बदल, ही वेळ बदल देवा, प्रत्येकाचं जीवन बदल. येणाऱ्या वचनाद्वारे असं आम्हाला उत्स्फूर्त कर प्रभू, की आम्हाला प्रज्वलित कर तुझ्या सामर्थ्याने तू भर. धन्यवाद देतो स्वर्गीय पित्या, ही प्रार्थना तू ऐकली. सर्व प्रार्थना विनंती उद्धारक येशू याच्या गोड पवित्र आणि सर्वोच्च नावात मागतो म्हणून पित्या तू ऐक. आमेन, आमेन, आमेन. Praise the Lord. Wow, hallelujah. या आपण बसू शकता. पहिले राजे याचा अठरावा अध्याय एक्केचाळीस ते सेहेचाळीस. पहिले राजे अध्याय अठरा एक्केचाळीस ते सेहेचाळीस. एलिया आहाबास म्हणाला, उठ, खा पी, विपुल पर्जन्यवृष्टीचा ध्वनी होत आहे. मग आहाब खावया प्यावयास वरती गेला. इकडे एलिया कर्मेलाच्या माथ्यावर गेला आणि त्याने जमिनीपर्यंत लवून आपले तोंड आपले गुडघ्यामध्ये घातले. त्याने आपल्या चाकरास सांगितले, वर चढ, समुद्राकडे दृष्टी लाव. त्याने जाऊन टेहाळले आणि म्हटले, काही दिसत नाही. एलिया म्हणाला, आणखी सातदा जा. सातव्या खेपेस तो म्हणाला, पहा, समुद्रातून मनुष्याच्या हाता एवढा एक लहानसा ढग वर येत आहे. एलिया म्हणाला, आहाबाकडे जाऊन सांग, रथ जुंपून खाली जा, नाहीतर पाऊस तुला जाऊ देणार नाही. थोड्याच वेळाने मेघ व तुफान याही करून आकाश काळेभोर झाले आणि मोठा पाऊस पडला. आहाब रथात बसून इस्राएलास चालला होता. परमेश्वराचा वरदहस्त एलियावर असल्यामुळे तो आपली कमर बांधून आहाबापुढे इस्राएलाच्या वेशीपर्यंत धावत गेला. प्रभू हे वचन आशीर्वादित करो. आमेन, आमेन, हालेलुया. तुम्ही ऐकताय? देवाने आपल्याला अभिषेक केलेला आहे आणि हा अभिषेक आणि त्या अभिषेकामध्ये काय वैशिष्ट्य आहे याच्याकडे थोडं लक्ष आपण केंद्रित करणार आहोत. आधीच्या सत्रात आपण शिकलो, जो दगड बांधणाऱ्यांनी नापसंत केला तोच कोनशिला झाला.
आणि हा जो दगड कोनशिला झाला, त्याच कोनशिलेतला एक भाग म्हणजे मंडळी आपण आहोत. या कोनशिलेमध्ये सुद्धा मस्तक येशू ख्रिस्त आहे आणि शरीर मंडळी आहे. म्हणून त्याने तुम्हाला आणि मला देखील कोनशिला बनवलेला आहे. त्याने तुम्हाला आणि मला महत्त्व दिलेलं आहे, जगापेक्षा वेगळं केलेलं आहे. कोणी आमेन म्हणेल का? येस. तर आपल्याला जो अभिषेक प्राप्त झालेला आहे, हा अभिषेक राजापेक्षा वरचढ अभिषेक आहे. हा अभिषेक जो आपल्याला प्राप्त झा-, आपल्याला प्राप्त झालेला आहे, जगात ज्यांचा डामडौल वाढला आहे त्यांच्यापेक्षा वरचढ अभिषेक देवाने आपल्याला केलेला आहे. धनवानांपेक्षा श्रेष्ठ अभिषेक देवाने आपल्याला केलेला आहे. कोणी आमेन म्हणेल का? तर देवाच्या संतगणांनो, जो शास्त्रभाग आज आपण वाचलेला आहे, साडेतीन वर्ष पृथ्वीवरती पाऊस पडला नव्हता. किती वर्ष? साडेतीन वर्षानंतर पुन्हा एक वार परमेश्वर एलियाशी बोलतो आणि त्याला सांगतो की आता पाऊस येणार आहे. आणि म्हणून त्या देशाचा राजा, काय नाव त्याचं? आहाब. सगळ्यांनी म्हणा आहाब राजा. आणि सेवकाचं नाव काय? एलिया. सेवकाचं नाव काय? एलिया. आहाब आणि एलिया दोघे सुद्धा एकत्र आहेत आणि हे दोघे पण कर्मेल या डोंगराच्या माथ्यावरती गेलेले आहेत. आणि त्या ठिकाणी एलियाचा एक असिस्टंट पण त्याच्याबरोबर आहे. आणि हे सगळेजण त्या ठिकाणी गेलेले असताना एलियाने राजाला सांगितलं, किती वर्ष पाऊस नव्हता? येस, साडेतीन वर्ष पाऊस नव्हता. आणि अशा परिस्थितीमध्ये साडेतीन वर्ष प्रत्येकाला एकच काळजी आहे, पाऊस कधी येणार, पाऊस कधी येणार. बोलो येशू मसीह की. सगळेजण पावसाची वाट पाहत आहेत आणि त्या समयी देवाच्या सेवकाने राजाला सांगितलं की मला पावसाची चाहूल लागलेली आहे, लवकरच पाऊस येणार आहे, म्हणून तू खा आणि पी आणि मजा कर, काय टेन्शन घेऊ नको, कारण काय येणार आहे? पाऊस येणार आहे. मला हे सांगायचंय प्रियानो, राजाला सांगितलं जा जेवण कर, तू आरामशीर मौज मजा कर, काय प्रॉब्लेम नाही, पाऊस येणार आहे. परंतु एलिया राजाबरोबर जेवण करायला गेला नाही. हालेलुया. तर एलियाने काय केलं? प्रार्थना केली. सगळ्यांनी म्हणूया, एलियाने प्रार्थना केली. देवाच्या प्रिय लोकांनो, जग मजेमध्ये आणि ऐशो आरामामध्ये जीवन जगतं, पण देवाच्या लोकांना यात आनंद आहे की त्यांनी देवाकडे प्रार्थना करावी. हालेलुया. ते रात्रंदिवस देवाला आरोळी मारतात, देवाचं गौरव करतात, यामध्ये देवाच्या लोकांना खरा आनंद प्राप्त होतो. आणि म्हणून राजा त्या ठिकाणी खावया प्यावयास वरती गेला आणि इकडे एलिया देवाचा सेवक काय करत आहे? प्रार्थना. प्रार्थना एवढी नम्र होऊन त्याने केली, आपलं डोकं त्याने गुडघ्यात खाल खाली घातलं आणि तो अगदी देवापुढं लीन दीन नम्र होऊन तो देवाकडे प्रार्थना करत होता. त्याने एक वेळा प्रार्थना केली. किती वेळा प्रार्थना केली? एक वेळा प्रार्थना केली.
देवाच्या प्रिय लोकांनो, एलियाची जशी प्रार्थना संपली, एलियाने त्याच्या असिस्टंटला सांगितलं, त्याचा जो दास होता त्याला सांगितलं की जा वरती जा डोंगरावर आणि जाऊन बघ तुला आकाशात काही दिसतं का, म्हणजे काही ढग वगैरे आलाय का, पावसाचं काही चिन्ह दिसतं का, असं त्याला पाहायला सांगितलं. तो सेवक एकदम खुश झाला की मी आता जाऊन बघणार आहे. सेवकाने प्रार्थना केली, देव शंभर टक्के उत्तर देणार आहे, आता काही टेन्शन नाही. हा सेवक धावत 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 डोंगरावरती गेला, निरखून पाहतो सगळीकडं, आकाशात त्याला काहीच दिसलं नाही. बोलो येशू मसीह की. तोंड उतरवून परत एलियाकडे आला, काय दिसलं का रे तुला? काहीच दिसलं नाही. हालेलुया. मला काहीच दिसलं नाही. तो म्हणतो की मला काहीच चिन्ह दिसलं नाही, काहीच दिसलं नाही. आमेन. हाच एलिया त्याच कर्मेल डोंगरावरती एकदा प्रार्थना केली होती. किती वेळा केली होती? एकदाच प्रार्थना केली होती आणि स्वर्गातून अग्नी उतरून आला होता. बोलो येशू मसीह की. असा अग्नी उतरला की वेदीवरचं सगळं ते अर्पण, वेदीवरचे दगड आणि त्या ठिकाणचं सगळं जे काही होतं त्या सगळ्याची राख झाली. असा अग्नी स्वर्गातून उतरला होता. त्यासाठी एलियाने किती वेळा प्रार्थना केली? एक वेळा प्रार्थना केली, स्वर्ग उघडला आणि बाल दैवताच्या पूजकांना त्याने त्या ठिकाणी खाली नेऊन त्यांची सगळ्यांची कत्तल केली. पण ती प्रार्थना जी होती ती फक्त किती वेळा केली होती? एकच वेळा. हा सेवक त्या ठिकाणी विचार करत असेल, ज्याच्या एका प्रार्थनेने स्वर्गातून अग्नी उतरली, आज याची प्रार्थना देव ऐकत नाहीये. बोलो येशू मसीह की. तुमच्या घरातले लोक पण तुम्हाला असंच म्हणतील, तुमच्या शेजारचे लोक तुम्हाला असंच म्हणतील, तुमचे नातेवाईक तुम्हाला असंच म्हणतील की हा प्रार्थना करणारा आहे, लोकांसाठी प्रार्थना करतो एवढं होतं, याच्या जीवनाचं काम का नाही होत? बोलो येशू मसीह की. हालेलुया. चर्च, आज काहीतरी शिकण्याची गरज आहे. तुम्ही जगासाठी प्रार्थना करता, अनेक ठिकाणी आम्ही पाहतो की देवाचे सेवक प्रार्थना करतात, समोरच्याच्या जीवनात कार्य होतं, पण सेवक वाट पाहतोय माझ्या जीवनात कधी कार्य होईल. तुम्ही जागे आहात का? तुमची प्रार्थना ऐकून अनेकांना आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. तुमच्या एका प्रार्थनेने देवाने चिन्ह चमत्कार केलेले आहेत. पण आज तुम्ही प्रार्थना करत आहात आणि तुम्हाला एक प्रश्नचिन्ह आहे की देव माझी प्रार्थना का ऐकत नाहीये, देव माझ्या प्रार्थनेला उत्तर का देत नाही? त्या सेवकाने पण विचार केला असेल की माझ्या मालकाने आजपर्यंत जितक्या वेळा प्रार्थना केली, प्रार्थना करता क्षणी देवाने उत्तर दिलं, पण आज याने प्रार्थना केली तर काहीच झालं नाही.
परत एकदा त्याने म्हटलं, थांब मी परत प्रार्थना करतो. दुसऱ्यांदा प्रार्थना केली, प्रार्थना झाली, झाली प्रार्थना, आमेन, आणि जा बघ जाऊन. दुसऱ्यांदा गेला वरती उंचावर जाऊन बघतो. दुसऱ्यांदा दोन वेळा प्रार्थना केली, आकाशात बघतो पण काहीच दिसलं. बोला बोला चर्च, आकाशामध्ये काही चिन्ह दिसलं? परत आला ओशाळलेलं तोंड घेऊन, काय नाही दिसलं. परत दोन वेळा प्रार्थना केली. मला वाटतं पास्टरचा पॉवर जरा कमी झालाय. हॅलो, तुम्ही जागे आहात का? किती वेळा प्रार्थना केली एलियाने? काय झालं का? काहीच फरक नाही पडला. तिसऱ्या वेळा प्रार्थना केली आणि मग परत तिसऱ्या वेळेस त्याला सांगितलं जाऊन बघ. आता आपल्या लोकांना माहिती आहे तीन तिगडा, बोला ना हो चर्च, तीन तिगडा. हा, आता नवीन म्हणी शिकवून जातो तुम्हाला मी जायच्या आधी. तीन तिगडा काम बिगडा नाही म्हणायचं, तीन तिगडा काम तगडा. हालेलुया. तीन तिगडा काम तगडा होणार म्हणजे होणारच. ह्या अंधश्रद्धा आहे जुन्या लोकांच्या. तुम्ही ऐकताय का? देव जो बाप, देव जो पुत्र, देव जो पवित्र आत्मा, त्रैक्य देवाची आपण सेवा करतो, एका देवाची सेवा करतो, आपण तीन देवाची सेवा करत नाही. हालेलुया. समजून घेण्याचा प्रयत्न करा देवाच्या प्रिय लोकांनो, एका जिवंत देवाची आपण सेवा करतो. बरेच लोक म्हणतात मी रस्त्याने चाललो होतो, मांजर आडवी गेली. हॅलो, मांजर आडवी गेली का लोक परत घरी निघून जातात. नको अपशकून. तुम्ही ऐकताय का? असं अपशकून वगैरे काही नसतं. उलट देवाचा सेवक चाललाय, मांजर आडवी गेली तर असं म्हणायचं अपशकून नाही झाला, मांजरीला आज मोठी मेजवानी मिळणार आहे. हालेलुया. मांजर आज आशीर्वादित झाली कारण ती देवाच्या सेवकाला आडवी गेली. मला नाही आडवी गेली ती, पण मी तिला आडवा चाललेलो आहे. हालेलुया. तिला आशीर्वादित केलं देवाने. अंधश्रद्धा सोडून दिल्या पाहिजेत आणि सत्य देवाकडे आपण वळायला पाहिजे. आणि ज्या या गोष्टी अमावस्या, पौर्णिमा, हॅलो, किती लोक जागेत? उजेड आहे याच्यावर किती लोकांना विश्वास आहे? प्रकाश आहे? प्रकाश नाहीये? सगळं बॅटरीवर चालतं काय इचलकरंजीमध्ये? प्रकाश आहे की नाही? किती लोक म्हणतात आहे, त्यांनी हात दाखवा. प्रकाश आहे. अंधार? अंधार पण आहे. Praise the Lord. मला हे सांगायचंय तुम्हाला प्रियांनो की जसा उजेड आहे तसा अंधार पण आहे. आमेन. आणि म्हणून आपण प्रकाशाच्या कृत्यावरती विश्वास ठेवणारे जर झालं तर अंधाराची सत्ता आपल्यावरती कार्य करत नाही. समजून सांगतो, काही वर्षांपूर्वी, म्हणजे बरेच वर्ष झाले, एक पंधरा वर्षापूर्वी समजा, मला किडनी स्टोनचा त्रास होता. कसला? आणि एकदा त्रास सुरू झाला का मी फक्त माशासारखा तडफडायचो, इतका भयंकर त्रास होता. कधी प्रिचिंगमध्ये चालू झाला तर मला एकदम घाम दरदरून फुटायचा आणि मी एकदम डोळ्यातून पाणी यायचं, लोकांना वाटायचं अभिषेक आलाय. हॅलो, Praise the Lord. पण मला त्रास व्हायचा, कोणाला सांगता येईना, कसं तरी मीटिंग संपून निघून जायचं, पण तो त्रास मी सहन करायचो. आणि मी खूप लोकांना सांगितलं प्रार्थना करा, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक, इलेक्ट्रोपॅथिक, सगळे सगळे उपचार करून झाले. आणि ते इलेक्ट्रोपॅथीने पण असं शॉक ट्रीटमेंट देतात ना, ते शॉकवर शॉक दिला. मला सांगितलं तरुण मुलगा आहे, एकदम मजबूत आहे, चांगला हट्टाकट्टा, याला काही भू-, भूल देऊ नका, ॲनेस्थेशिया नाही दिला. आणि झोपवलं मला तिकडं, एक शॉक दिला असा, ठप, मी असा उडालो एक दीड फूट वरती, धाड खाली पडलो. मला वाटलं झालं आता गेलं किडनी स्टोन, उठून निघालो तर म्हणतो असं ऐसा जाओ मत, रुको थोडा टाइम, ऐसा अभी कुछ देर होने वाला है. हालेलुया. एक शॉकने माझी ही स्थिती झाली. एक हजार नऊशे पन्नास शॉक दिले किडनीमध्ये. किती? एक हजार नऊशे पन्नास. नुसता तडफडत होतो. बरं, त्याच्यानंतर पण उठलो, चालत बाहेर गेलो ऑपरेशन थिएटरमधून. तुम्ही ऐकताय का? चालत वॉर्डपर्यंत गेलो, तीन दिवस ॲडमिट राहिलो, डिस्चार्ज घेतला, स्टोनचा त्रास गेला. परत काही दिवसांनी पोट दुखायला लागलं, चेक करतो तर नवीन स्टोन तयार झाले. म्हणे फॅक्टरी आहे तुझी स्वतःची, <laughs> तो आहे तोपर्यंत स्टोन तयार होत राहणार. देवाच्या प्रिय लोकांनो, त्या भयंकर वेदना सहन करत असतानाच त्या परिस्थितीमध्ये प्रार्थना केल्यानंतर लोकांनी साक्ष दिली, पास्टर तुम्ही प्रार्थना केली आणि त्याच रात्री माझ्या जीवनातून सगळा किडनी स्टोनचा आजार निघून गेला. पण पास्टर किडनी स्टोनच्या आजाराने स्वतः त्रस्त आहेत. तुम्ही ऐकताय का? हा, त्रस्त आहे स्वतः, खूप त्रासामध्ये आहेत स्वतः. तुमच्या प्रार्थनेने दुसऱ्यांना आरोग्य मिळतंय, पण तुम्ही स्वतः त्रासामध्ये आहात. अशा वेळेस काय करणार? काय करायला पाहिजे अशा वेळेस? Praise the Lord, hallelujah. त्याच्यात एक सेविका भेटली, अंधश्रद्धेचा विषय चालला म्हणून सांगतो. त्या सेविकेने सांगितलं, डॉक्टर साहेब प्रार्थना करते ना तुमच्यासाठी, तेव्हा मला फक्त पौर्णिमेचा चंद्र दिसतो. अर्थ मला नाही कळाला, पण तुम्ही प्रार्थना करा. तिला दृष्टांत दिसतो, तिने मला सांगितलं आणि मी प्रार्थना केली. म्हटलं मला पण देवाने काय रिव्हील नाही केलं, पण काय दिसतो? हॅलो, काय दिसतो? सगळ्यांनी म्हणा, काय दिसतो? पौर्णिमेचा चंद्र. आता काय करायचं पौर्णिमेच्या चंद्राचं मला पण माहीत नाही. मी म्हटलं असेल काहीतरी. एक दिवशी मला खूप त्रास व्हायला लागला. मी म्हटलं का त्रास होतोय? सिस्टरनी चंद्र सांगितलं. म्हटलं काय काय कळत नाही. कॅलेंडरमध्ये जाऊन बघितलं, बरोबर पौर्णिमा. हॅलो, जागेत तुम्ही? कुठला दिवस होता? बरोबर. आणि मग नंतर मी चेक करायला लागलो, पोटात त्रास होतो बरोबर पौर्णिमेच्या दिवशी. वाव, करायचं काय? पौर्णिमा तर येतच राहणार आणि त्रास तर होतच राहणार. मी म्हटलं माझा सायकोलॉजी खराब झाली हे कॅलेंडर बघून बघून. ते गुंडाळलं ते कॅलेंडर आणि दिलं माळ्यावरती फेकून. नाही बघायचं आपण कॅलेंडरकडं, कॅलेंडर घरात आहे म्हणून तसं होतं, दिलं फेकून ते कॅलेंडर. नको आपल्याला, काही नको. कुठंतरी बाहेर होतो, परत त्रास झाला. हे का ना म्हटलं आज काय रे, आज अमावस्या आहे का काय? नाही म्हणे पौर्णिमा आहे आज. वाव. सेविकेला फोन केला, म्हटलं सिस्टर तुम्ही सांगितलं त्याचप्रमाणे अगदी पौर्णिमेला त्रास होतो. मी पास्टर आहे, मला कशाला व्हायला पाहिजे, पण मला कधी त्रास होतो? पौर्णिमेला त्रास होतो. काय करायचं आता याच्यावरती, काय उत्तर, काय केलं पाहिजे? मला तर काय माहित नाही पास्टर, तुम्ही प्रार्थना करा, तुम्ही देवाचे सेवक आहे, तुम्हाला जास्त कळतं काय करायला पाहिजे. उपासात गेलो, प्रार्थनेत, एका वाक्यात देवाने माझ्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. देवाने मला सांगितलं, ज्या गोष्टीवर तू विश्वास ठेवशील त्या गोष्टी तुझ्यासाठी घडत जातील. जर तू पौर्णिमेवर विश्वास ठेवशील तर तुला पौर्णिमेचा त्रास होईल, पण तू जर क्रुसावर विश्वास ठेवशील तर तुझ्या सगळ्या व्याधी मी काढून टाकेल. Hallelujah, praise the Lord. Pastor अशी सैतानी शक्ती, अशी लोक एवढे रंगवून सांगतात ना, फुल सगळे जेवढे कलरचे डब्बे तेवढे खाली होतात, एकदम रंगवून, एकदम डेंजर त्रास आहे आमच्या घरामध्ये, खूप वाईट, खूप असं, खूप तसं, इतकं त्याला महत्व देतील ना, आणि त्याच्यामुळं ते त्रास तसेच राहतात.
प्रॉब्लेम असू द्या डोंगरा एवढा, पण त्या डोंगरा एवढ्या प्रॉब्लेमला सांगा तुझ्यापेक्षा मोठा माझा देव आहे. हालेलुया. तुझ्यापेक्षा महान माझा देव आहे आणि माझ्या देवापुढं कुठलीही समस्या थांबू शकत नाही. ज्यावेळेस मी विचार केला, ज्यावेळेस मी विश्वास ठेवला या गोष्टीवरती, जगात या अमावस्या, पौर्णिमा, जादूटोना, करणी, भानामती काय असतील प्रकार, पण ते सगळे प्रकार माझ्या पायाखाली आहेत, ते माझ्या जीवनामध्ये नाहीत. माझा सगळा त्रास देवाने काढून टाकला प्रियांनो. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य हे की या गोष्टी जरी जगात असल्या तरी त्यावर आपल्याला विश्वास ठेवण्याची गरज नाही, कारण आपण प्रकाशाची प्रजा, जिवंत देवाची लेकरं आहोत. तिसऱ्या वेळेस त्याने प्रार्थना केली, चमत्कार झाला नाही. चौथ्या वेळेस प्रार्थना केली, चमत्कार झाला नाही. पाच सहा वेळेस प्रार्थना केली. हा सेवक फक्त वर जातोय, दमून परत खाली येतोय, वर जा खाली ये, वर डोंगरावर जा खाली ये, सारखं तो जा ये करतोय, तो थकून गेला तो चाकर. सातव्या खेपेला ज्यावेळेस एलियाने प्रार्थना केली आणि त्याला सांगितलं जा तू बघ, आणि ज्यावेळेस तो देवाचा सेवक एलिया प्रार्थना करतो आणि त्याचा दास वरती डोंगरावर जातो, जाऊन तो त्या ठिकाणी बघून येतो, त्यावेळेस तो आनंदाची बातमी घेऊन येतो. पण जरा असं सांगतो की फक्त तळ हाता एवढाच आहे ढग आहे, प्रार्थना ऐकली पण तळ हाता एवढाच ढग आहे. देवाची एक छोटी हालचाल जगाची उलथापालथ करू शकते प्रियांनो. देवाने एक छोटं पाऊल उचललं ना, महान आणि अद्भुत गोष्टी घडतात. देवाचा एक छोटा इशारा जगासाठी महान गोष्ट ठरू शकते. एक तळ हाता एवढा ढग त्याने आकाशात पाहिला, पण एलियाने सांगितलं अरे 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 लवकर जा, लवकर आहाबाला सांग, त्या राजाला जाऊन सांग मोठा पाऊस येणार आहे. देवाने छोटा ढग जरी पाठवला, त्या छोट्या ढगाला मोठ्या ढगात कसं बदलायचं, मुसळधार कसा पाऊस बनवायचा हे देवाला माहित आहे. पण एक सकारात्मक चिन्ह देवाने दिलंय, राजाला जाऊन सांग आत्ताच्या आत्ता ताबडतोब तिथून आपला रथ घेऊन तू आपल्या देशामध्ये निघून जा, आपल्या भूमीकडे निघून जा, कारण की मोठा मुसळधार पाऊस येणार आहे. आहाबाने ऐकलं, लगेच पटकन पॅकअप केलं आणि तो आहाब आपल्या रथामध्ये बसला आणि तो इस्राएलास म्हणजे त्याच्या सिटीकडं, त्याच्या शहराकडं जायला निघाला. तुम्ही ऐकताय चर्च? महत्वाच्या मुद्द्यावर आपण आहोत. राजाकडं रथ आहे, देवाचा सेवक एलिया याच्याकडे पण रथ होता का? एलियाकडे रथ नव्हता, एलियाकडे घोडे नव्हते, एलियाकडे कुठलं वाहन नव्हतं. राजाकडं त्याचा रथ होता आणि राजा त्या रथामध्ये तैनात झालेला आहे. राजाचा रथ जोरदार वेगाने आपल्या शहराकडे जाण्यासाठी निघाला आहे.
आणि इकडे एलियावरती बायबल सांगतं, परत एकदा आपल्यासाठी वचन वाचतो. परमेश्वराचा वरदहस्त एलियावर असल्यामुळे तो आपली कंबर बांधून आहाबापुढे इस्राएलाच्या वेशीपर्यंत धावत गेला. बायबल सांगतं देवाचा वरदहस्त म्हणजे देवाचा हात एलियावरती होता. एलियावर देवाचा हात होता. एलियाने आपली कंबर बांधली आणि एलियाने धावायला सुरुवात केली. बायबल सांगतं घोडा जास्त जोरात धावू शकतो की माणूस जोरात धावू शकतो? जरा मोठ्याने बोला. घोडा जोरात धावणार. राजा त्याच्या रथामध्ये आहे आणि एलिया धावत आहे. दोघांची जोरात शर्यत चालू आहे आणि या शर्यतीमध्ये राजाकडे घोडे आहेत, रथ आहे, पण दा-, राजाकडे देवाचा अभिषेक नाही, राजाकडे देवाचा हात नाही, वरदहस्त नाही. आणि देवाच्या प्रिय लोकांनो, एलियावरती देवाचा हात होता आणि एलिया असा धावला की तो राजाच्या आधी शहरामध्ये जाऊन पोहोचला. आमेन, Praise the Lord. राजा त्याच्या रथात आहे, एलिया त्याच्या धावत धावत त्याच्या बाजूने चाललाय. जाता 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 धावता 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 त्याने त्या रथाला ओव्हरटेक केलं. ज्यावेळेस आपली गाडी रस्त्याने जाते, दुसरी गाडी तिला ओव्हरटेक करून पुढे निघून जाते आणि आपल्याला वाटतं आपल्या गाडीचा स्पीड कमी आहे, बरोबर की नाही? ओव्हरटेक करणारा खूप फास्ट गेला रे तो, आपण म्हणतो. देवाच्या प्रिय लोकांनो, गाडीने गाडीला ओव्हरटेक केलं नाही, रथाने रथाला केलं नाही. रथ चालत होता आणि एका देवाच्या सेवकाने धावून त्या रथाला ओव्हरटेक केलं. देवाच्या प्रिय लोकांनो, आज तुमच्याकडे गाडी घोडं नसतील, आज तुमच्याकडे एखाद्या गोष्टीची उणीव असेल, आज तुमच्याकडे एखाद्या गोष्टीची कम कमकुवतपणा असेल, एखादी गोष्ट राजाकडे आहे पण तुमच्याकडे नाही, पण राजाकडे रथ आहे पण राजाकडे देवाचा वरदहस्त नाही, तुमच्याकडे देवाचा वरदहस्त आहे. एखादी उणीव जरी तुमच्या जीवनात असली तरी देवाचा वरदहस्त असल्यामुळे तुम्ही राजाला ओव्हरटेक करण्याचा अभिषेक तुमच्यावरती आहे. हालेलुया. राजाच्या पुढे जाण्याचा अभिषेक तुमच्याकडे आहे. राजाचा घोडा म्हणजे संपूर्ण देशातला सगळ्यात मजबूत आणि बलवान घोडा राजाकडे असतो. राजाचा रथ म्हणजे सगळ्यात मजबूत रथ राजाकडे असतो. राजाचे घोडे आणि रथ नेहमी तैनात आणि सगळ्यात पुढे जोरात धावणारे असतात, कारण की राजाला युद्धात सगळ्यात पुढे जायचं असतं आणि वेळ आली तर लवकर पळून येण्यासाठी राजाचा रथ आणि घोडा मजबूत आणि जास्त धावणारा पाहिजे. राजाच्या रथा एवढा स्पीड कुठल्याही रथाला आणि घोड्याला देशामध्ये नसतो, पण त्या देशातल्या उत्तम गोष्टीला हरवण्याचं सामर्थ्य देवाच्या अभिषेकामध्ये आहे प्रियांनो. हालेलुया. जे उत्तम आहे ते म्हणजे देवाचा अनुग्रह, देवाचा आशीर्वाद आणि देवाची कृपा आहे, ती देवाने तुमच्या आणि माझ्यावरती दिलेली आहे. आमेन, हालेलुया. देवाचा अभिषेक तुमच्यावरती आहे आणि तो अभिषेक तुम्हाला जिंकवणार आहे. Hallelujah, praise the Lord. राजाला हरवण्याचा अभिषेक देवाने तुम्हाला दिलेला आहे. नीतिसूत्रे बावीस एकोणतीस मध्ये बायबल सांगतं, जो आपल्या धंद्यामध्ये चपळ आहे त्याचं स्थान राजासमोर आहे, हलकट लोकांसमोर नाही. दुसरा राजाचा पाचवा अध्याय आणि एक पासून चौदा पर्यंत वचनामध्ये, जिला गुलाम बनवून नामानाच्या घरामध्ये ठेवण्यात आलेलं होतं, अशा त्या छोट्या मुलीने त्या घरामध्ये सुवार्ता सांगितली आणि ती सुवार्ता एवढी पॉवरफुल तिने सांगितली.